Sangli जिल्हा पोलीस दलातील विविध विभागात आणि पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या आणि नव्यानं रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक अशा एकोणीस अधिकाऱ्यांच्या विविध ठिकाणी बदल्या करण्यात आल्या आहेत. याबरोबरच दहा अधिकाऱ्यांच्या बदल्या अमान्य करण्यात आल्या आहेत. याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी काढले आहेत. पोलीस निरीक्षक विनय बहिर यांची कडेगावहून आटपाडी पोलीस ठाणे या ठिकाणी बदली केली आहे, तर त्यांच्या ठिकाणी नागपूरहून आलेले पोलीस निरीक्षक संग्राम आत्माराम शेवाळ यांची नियुक्ती करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षकांमध्ये वाचक शाखा दोनचे संदीप रंगराव शिंदे यांची स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे, Pradeep Subhash Shinde A T S, Birappa Naganna Lature Jat, Chetan Nathuram Mane Vishrambag, Mahesh Shripati Gaikwad Tasgaon. उपनिरीक्षकांमध्ये संदीप नामदेव गुरव इस्लामपूर, रेखा नामदेव जाधव शिराळा, राजश्री व्यंकटेश दुधाळे आष्टा, महेश बाळासाहेब गायकवाड पलूस, राजश्री वैभव गायकवाड जत मुदतवाड, Meenakshi Mahadev Mali A H T U, Laxman Pandurang Kharat Shirala, Gautam Gangadhar Sonkamble Miraj शहर मुदतवाढ, सुनील तुकाराम माने तासगाव मुदतवाढ, रवींद्र बाळासाहेब भापकर महात्मा गांधी पोलीस चौकी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बदल्या अमान्य केलेल्यांमध्ये एक पोलीस निरीक्षक, सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि तीन उपनिरीक्षकांचा समावेश आहे. बदली झालेल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडील कार्यभार दुय्यम अधिकाऱ्यांकडे हस्तांतरित करून बदलीच्या ठिकाणी तात्काळ हजर राहण्याचे आदेश देखील पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.